लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होताच सर्व राजकीय पक्ष ॲक्टिव्ह झाले आहे. निवडणुकीच्या घोषणानंतर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 3 उमेदवारांची घोषणा केली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचाही यात नावाचा समावेश आहे.
ओवेसी यांनी दिलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. तर बिहारचे प्रदेशाध्यक्ष अख्तरुल इमान किशनगंजमधून निवडणूक लढवतील. स्वतः ओवेसी हैदराबादमधून निवडणूक लढवणार आहे. उमेदवारीची घोषणा करताना ओवेसी म्हणाले, लवकरच बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील इतर उमेदवारांची नावेदेखील जाहीर होणार आहे. एमआयएमकडून किती जागा लढवणार हे अद्याप ओवेसींनी सांगितले नाही. मात्र इम्तियाज जलील यांनी एमआयएम महाराष्ट्रात 6 जागांवर निवडणूक लढवणार असल्याचे यापूर्वी सांगितले होते. त्यानुसार मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, धुळे आणि विदर्भातील एका मतदारसंघातून पक्ष आपला उमेदवार उभा करणार आहे. याशिवाय बिहारमधील 11 जागांवर एमआयएम आपले उमेदवार लढवणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.